नमस्कार, जीवन संजीवनी हेल्थ या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सकाळी उठल्याबरोबर फक्त एक मिनटं लागणारा जिभेचा व्यायाम करायचा आहे. म्हणजे जीभ सांगितलेल्या पद्धतीनं तोंडामध्ये आपल्याला ज्या ज्या ठिकाणी मी सांगेल त्या त्या ठिकाणी तुम्हाला फिरवायचे. फक्त व्यायाम एक मिनिटाचा आहे, परंतु तुमची बीपीची गोळी, हाय बीपी असेल, लो बीपी असेल, कायमची बंद होईल. शरीरामधली शुगर, तुमच्या डायबेटीसची समस्या असेल, पूर्णपणे तुमची शुगर कंट्रोलमध्ये येईल. त्याचबरोबर थायरॉईडचा तुम्हाला त्रास असेल, मग ती थायरॉईड कोणती असेल, हायपोथायरॉइडिझम असेल किंवा हायपरथायरॉइडिझम असेल, पूर्णपणे कंट्रोलमध्ये येईल. आणि हे का येईल, कसं येईल, हेही तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यामागं सायंटिफिक रिझन्स आहेत आणि म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर शरीरामध्ये सतत जर व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता तुमच्या जाणवत असेल तर बी ट्वेल्वची कमतरतासुद्धा तुमची पूर्णपणे निघून जाईल, तुमची इम्युनी सिस्टीम चांगली होईल. त्याचबरोबर काही मुलांना आणि मुलींना उंची वाढत नाही, तर उंची वाढण्यासाठी सुद्धा हे अत्यंत महत्त्वाचं आहे. असं हे सगळं इतकं महत्त्वाचं आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि फक्त एक मिनटं लागतं सकाळी उठल्याबरोबर हा व्यायाम करण्यासाठी. व्यायाम अगदी साधा आहे, पण त्याचे फायदे इतके जबरदस्त आहेत. कुठली गोळी वगैरे खायची नाही, सकाळी उठलं की आपल्याला ते करायचं आहे. हे एवढं इफेक्टिव्ह का आहे हे तुम्हाला मी आधी सांगतो, म्हणजे तुम्हाला त्याची खात्री होईल. तर आपल्या तोंडामध्ये तुम्हाला माहिती आहे, सर्व बाजूला जे आहेत त्या आपल्या लाळ ग्रंथी असतात, ज्याला आपण स्लायवरी ग्लँड्स म्हणतो. या लाळेमध्ये आपल्या विविध प्रकारचे घटक असतात. त्यामध्ये पंच्याण्णव टक्के पाणी असतं, पण त्याचबरोबर पोटॅशियम त्याच्यामध्ये असतं, सोडियम असतं, कॅल्शियम असतं, क्लोराईड असतं, आयोडीन असतं, त्याचबरोबर बायोकार्बोनेट असतं, त्याचबरोबर फॉस्फेटसुद्धा आपल्या लाळेमध्ये असतं. हे सगळे इलेक्ट्रोलाइट्स आहेत. आता हे सगळे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत आपल्या शरीरामध्ये, आणि जर याच्यामध्ये काही गडबड झाली तर तुम्हाला हाय बी पी आणि लो बी पीचा त्रास शंभर टक्के होतो. त्याचबरोबर थायरॉईडचा त्रास तुम्हाला शंभर टक्के होणार. हे जर तुमच्या शरीरामध्ये संतुलित नसतील, सोडियम, पोटॅशियम, कॅल्शियम, क्लोराईड वगैरे हे जे घटक आहेत हे आपल्या लाळेमध्ये असतात, ते लाळेमध्ये ना आपल्या लाळ ग्रंथीमधून स्रावतात. याच्यामध्ये गडबड झाली का या सर्व गोष्टी आपल्याला होतात. त्याचबरोबर लाळेमध्ये अजून एक घटक असतो, अत्यंत महत्त्वाचा असतो, तो म्युकोपोलोसॅकॅराइड आणि ग्लायकोप्रोटीन्स. हे तुमच्या शरीरामधलं शुगर कंट्रोल करण्याचं काम करत असतात, शुगरला ते डायजेस्ट करण्याचं काम करत असतात. परंतु हे जर तुमच्या लाळेमधून व्यवस्थितरित्या जेवणाबरोबर जर स्रावले जात नसतील तर तुम्हाला डायबेटीसची समस्या होते, तुमच्या शरीरामध्ये लो शुगर किंवा हाय शुगरची समस्या निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर एपिडर्मल ग्रोथ फॅक्टर नावाचा एक फॅक्टर आपल्या लाळेमध्ये असतो, तो जर व्यवस्थितरित्या आपल्या लाळेमध्ये स्राव त्याचा झाला नाही तर त्याचा ताण जो आहे तो आपल्या थायरॉइड ग्रंथीवर येतो आणि मग तुमची वाढ जी आहे, नॉर्मल ग्रोथ असते उंची वाढण्याची, ती खुंटली.